Good morning, ma'am.
आजची योग सकाळ आपण तितली आसनानं म्हणजे फुलपाखरू आसन, मराठीमध्ये आपण त्याला फुलपाखरू आसन म्हटलेलं आहे, त्या आसनाने आपण सुरुवात करायची. सर्वप्रथम भेटणार आहे आपण श्रेया आणि सिद्धीला. ह्या दोन्ही योगी आपल्याला आज तितली आसन फुलपाखरू आसन करून दाखवणार आहे. ओके, sit down. पहिली कृती करणार आहे सिद्धी. ही झाली आपली पहिली कृती. हाताला लॉक करायचं आहे, पायाखाली घ्यायचं आहे आणि या पोझिशनमध्ये बसायचं आहे, चेहऱ्यावरती स्माईल. त्यानंतर सेकंड नंबरच्या कृतीमध्ये श्रेया आपल्याला करून दाखवणार आहे की कृती कशी करायची. ही झाली आपलं फुलपाखरू आसनाची कृती करतानाचा व्हिडिओ. बघा, आपण व्हिडिओजमध्ये देत आहे की कसं करणार आहे. समोर शिक्षकांना मी एवढं सांगू इच्छिते की ह्या आसनाने छोट्या मुलांचे, छोट्या आपल्या विद्यार्थ्यांचे मांडीचेच मसल, आपल्या थायचेच मसल हलके राहतात, पायांची लवचिकता वाढते आणि हे आसन केल्याने हलकं हलकं वाटते. तर हे आसन आपण दररोज आपल्या विद्यार्थ्यांकडून करून घेतलं पाहिजे. या असे छोटे छोटे आसन केल्याने मुलं टीव्हीपासून, मोबाईलपासून लांब राहतात. Thank you.